N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा शहरात पुन्हा गुटखा विक्रीचा प्रश्न ऐरणीवर, पोलिसांची कारवाई कधी, नागरिकांचे लक्ष. नंदुरबार जिल्हाधिकारी भेट आता क्यू आर कोडवर, तंत्रज्ञानाच्या नव्या पर्वाची सुरुवात. तोरणमाळ पर्यटन स्थळासाठी विधान परिषदेत चंद्रकांत रघुवंशी यांचा आवाज. राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त फळवाटप, वह्यांचे वाटप आणि वृक्षारोपण. शहादा तालुक्यातील देऊर कमखेडा ग्रामपंचायतीत आदिवासी सरपंचासाठी भारत आदिवासी संविधान सेनेचे निवेदन. दोंडाईचा येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन. खड्ड्यांवरून शिवसेना ठाकरे गटाचे भजन आंदोलन. आता सविस्तर बातम्या. राज्यात तंबाखू मिश्रित गुटख्यावर बंदी असतानाही शहादा शहरात काही ठिकाणी गुटखा विक्री खुलेआम सुरू असल्याचे निदर्शनास येत आहे. गेल्या आठवड्यात प्रकाशा परिसरात पोलिसांनी परराज्यातून आणलेला अंदाजे पंधरा लाखांचा गुटखा जप्त केला होता. तथापि शहरातच काही ठिकाणी गुटखा विक्री सुरू असल्याच्या तक्रारी असून पोलीस प्रशासनाची गुप्त माहिती यंत्रणा या विक्रीपर्यंत पोहोचत नसेल तर त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी अधिक कडक पावले उचलून प्रतिबंधित गुटखा विक्री रोखावी अशी मागणी नागरिकांमधून होऊ लागली आहे. Bureau report, N D T news. Nandurbar जिल्ह्यातील प्रशासन अधिक डिजिटल आणि पारदर्शक करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत पंधरा जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात क्यू आर कोड प्रणालीचा शुभारंभ करण्यात आला. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या या उपक्रमाचे उद्घाटन पर्यवेक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी शिवांश सिंह यांच्या हस्ते संपन्न झाले. या नव्या प्रणालीमुळे आता नागरिकांना जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी कार्यालयात वारंवार येण्याची गरज नाही. फक्त क्यू आर कोड स्कॅन करून ऑनलाईन वेळ ठरवता येणार असून भेटीची वेळ बुधवार आणि शुक्रवार या दोन दिवसांपैकी निवडता येईल. क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर नागरिकांना त्यांची संपूर्ण माहिती भरून वेळ आणि तारीख निवडता येणार असून वेळ निश्चित झाल्याच्या ईमेलद्वारे संदेशही मिळेल. यामुळे भेटीसाठी रांग, गैरसोय किंवा अनावश्यक गर्दी टाळता येणार आहे. याशिवाय काही कारणास्तव जिल्हाधिकारी कार्यालयात अधिकारी उपस्थित नसल्यास वेळ रद्द झाल्याची माहितीही ईमेलद्वारे दिली जाणार आहे. Bureau report, N D T news.
राज्यातील दुसऱ्या थंड हवेच्या पर्यटन स्थळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तोरणमाळच्या विकासासाठी विधान परिषदेच्या अधिवेशनात आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी ठोस आवाज उठवला आहे. काय ते आपण बघूया.
महाबळेश्वरच्या नंतर
त्याच्यानंतर घेत नाही आपण, काल तीनच झाले.
महाबळे महाबळेश्वरच्या नंतर महाराष्ट्रामध्ये दोन नंबरचं थंड हवेचं ठिकाण आहे तोरणमाळ.
सिलेक्ट करून दाखवा ना मग.
आज सापुताऱ्यामध्ये काही नाही आहे सभापती महोदय.
तुम्ही सिलेक्ट करा त्याच्यात हे मांडण्यासारखं हे मांडण्यासारखं नाही.
सभाप सभापती महोदय, सापुताऱ्यामध्ये काहीच नाहीये, पण सापुताऱ्याचं गुजरातचं सरकार सापुताऱ्याच्या मागं भक्कमपणे उभं आहे.
हे व्हिडिओ झालाय, तुम्ही ते बसतं नाही बसतं ते कळवा.
सापुताऱ्याची एवढी मोठी जाहिरात होते आणि त्याच्यामुळे पर्यटक तिथे येतात. आमच्या तोरणमाळमध्ये निसर्गाने सगळं काही दिलंय, पण दुर्दैवानं आमचं सरकार तोरणमाळच्या विकासासाठी कटिबद्ध नाही आणि म्हणूनच तोरणमाळ आजही विकासापासून वंचित आहे. आणि अशा वेळेला माझी विनंती आहे सभापती महोदय, आपल्या माध्यमातून शासनाला की तोरणमाळच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाने लक्ष दिलं पाहिजे. निसर्गाने एवढी सुंदर अशी परिस्थिती त्या आमच्या सातपुड्यामध्ये निर्माण केलेली आहे, परंतु त्या परिस्थितीचं आम्ही सोनं करत नाही आणि याच्यासाठी थोड्याफार अडचणी दूर करायच्या. आणि जोपर्यंत मुख्यमंत्री आमचे पालकमंत्री होत नाही तोपर्यंत आमचा विकास होणार नाही अशी शंका आता आमच्या मनामध्ये व्हायला लागली. सभापती महोदय, आदिवासी जिल्हा आहे, दर वर्षाला कमीत कमी सात आठ लाख मजूर हे गुजरातमध्ये आणि इतर भागामध्ये दैनंदिन जीवनामध्ये जगण्यासाठी जातात आणि अशा वेळेला रोजगाराचं काही साधन आमच्याकडे दुर्दैवानं निर्माण झालं नाही. आम्ही सर्व लोकप्रतिनिधी एकत्र होऊन कधी नंदुरबार जिल्ह्याच्या विकासासाठी भांडलो नाहीत ही सुद्धा आमच्या मनामध्ये खंत आहे. आणि म्हणून माझी आपल्याला माध्यमातून शासनाला विनंती आहे की काहीही करून नंदुरबार धुळे जिल्ह्याला सुद्धा मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी शासनाने प्रयत्न करावे. पुनश्च एकदा मला संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो आणि या प्रस्तावाला मी पाठिंबा.
Bureau report, N D T news. Rashtrawadi काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या सत्तरव्या वाढदिवसानिमित्त शहादा शहरात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्या आदेशानुसार ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. तसेच गरजू विद्यार्थ्यांना वह्या आणि पेनांचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर शाळा परिसरात वृक्षारोपण करून पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर व राष्ट्रवादीचे पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांचा आज वाढदिवस.
त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय अभिजितदादा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी shahada तालुका shahada शहरच्या वतीने विविध उपक्रम राबवत हा वाढदिवस साजरा करण्यात आला. आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी shahada तालुका व शहरच्या वतीने ग्रामीण रुग्णालय येथे गरजू रुग्णांना फळ वाटप आणि व्हॉलंटरी शाळा येथे मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करून शाळेच्या आवारामध्ये आम्ही वृक्षारोपण हे आयोजित कर केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी shahada शहर व तालुक्याच्या वतीने अत्यंत चांगला उपक्रम आम्ही राबवत हा वाढदिवस आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या साजरा करण्यात आलेला आहे.
Bureau report, N D T news. Shahada तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत देऊर कमखेडा येथे आदिवासी समाजाच्या राजकीय प्रतिनिधित्वाबाबत भारत आदिवासी संविधान सेनेच्या वतीने उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की गावातील जवळपास संपूर्ण लोकसंख्या ही आदिवासी समाजाची असताना देखील ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी आजवर फक्त इतर मागासवर्गीय म्हणजे ओबीसी समाजातील व्यक्तीच निवडून आल्याची खंत यावेळी व्यक्त करण्यात आली. परिणामी गावात आदिवासी समाजाचे प्रतिनिधित्व व नेतृत्व कमी होत असल्याची भावना व्यक्त करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर आदिवासी समाजातील व्यक्तीलाच सरपंचपद मिळावे अशी मागणी करण्यात आली आहे. Bureau report, N D T news. राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन दिनांक बावीस जुलै रोजी करण्यात आले आहे. हा मेळावा कौशल्य विकास व उद्योजकता विभाग व दादासाहेब रावल नॉलेज सिटी dondaicha यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात येत आहे. या मेळाव्यात देशभरातील नामांकित कंपन्यांचा सहभाग असून दहावी, बारावी, I T I, diploma, engineering आणि पदवीधर उमेदवारांसाठी नोकरीच्या सुवर्ण संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. थेट मुलाखतीच्या माध्यमातून निवड प्रक्रिया राबविली जाणार असून ग्रामीण भागातील युवक युवतींसाठी हा मेळावा उपयुक्त ठरणार आहे. कौशल्य प्रशिक्षण घेतलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाणार आहे. Bureau report, N D T news. Dhule शहरातील विविध रस्त्यांवरील खड्ड्यांनी नागरिकांचे जगणे मुश्किल केले आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे भजन आंदोलन करत अनोख्या पद्धतीने निषेध व्यक्त करण्यात आला. पावसाळा सुरू असूनही महापालिका प्रशासनाने खड्डे बुजवण्याकडे दुर्लक्ष केले आहे. परिणामी अपघातांचे प्रमाण वाढले असून विशेषतः शाळकरी मुले व गरोदर महिलांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. आंदोलनादरम्यान भजनांच्या माध्यमातून निष्क्रिय सार्वजनिक बांधकाम विभागावर जोरदार टीका करण्यात आली. आंदोलकांनी आठवडाभरात रस्त्यांची डागडुजी न झाल्यास सार्वजनिक बांधकाम विभागावर मोर्चा काढण्याचा इशारा दिला आहे. या अनोख्या आंदोलनामुळे शहरात खड्ड्यांच्या समस्येने पुन्हा एकदा लक्ष वेधले आहे. Bureau report, N D T news.